आजच्या गोष्टीचं नाव आहे चिऊताई जाते राणीकडे. एक होती चिमणी, इटुकली पिटुकली पण फारच धिटुकली. एकदा काय झालं, चिऊताईला घरट्यात करमेनासं झालं. तिला वाटलं आपल्याला पंख आहेत, छान उडता येतं, मग जावं राणीकडे आणि तिचा थाटमाट तरी पाहावा. झाले बेत ठरला चिमणीचा, राणीकडे जायचा आणि वेळ मजेत घालवायचा. राणीकडे जायचं तर तिला खुश करायला काय बरं न्यावं? चिमणी विचार करू लागली. विचार करताना तिला आपल्या मित्राची म्हणजे पोपट भाऊची आठवण झाली. चिमणी उडत उडत जाऊन झाडावर बसली आणि पोपट भाऊला म्हणाली, पोपट भाऊ, पोपट भाऊ, माझं एक काम करशील का? मला गुलाबी पेरू देशील का? पोपट भाऊनं विचारलं, तुला पेरू कशाला हवा? तुझा बेत कोणता नवा? चिऊताई म्हणाली, राणीकडे जाईन, गोड पेरू देईन आणि राणीचा थाटमाट पाहून येईन. पोपटानं पेरू दिला. चिऊताईला आनंद झाला. वाटेत तिला भेटली फुलराणी. तिच्या तर हातात फुले, परडीत फुले, केसात फुले, सगळीकडे फुलेच फुले. चिऊताईनं फुलराणीला विचारलं, फुलराणी, माझं एक काम करशील का? फुलांचा गजरा देशील का? फुलराणी म्हणाली, गजरा कशाला हवा? तुझा बेत कोणता नवा? चिऊताई म्हणाली, राणीकडे जाईन, छान गजरा देईन आणि राणीचा थाटमाट पाहून येईन. फुलराणीनं गजरा दिला. चिऊताईला आनंद झाला. चिऊताई निघाली उडत उडत, मधून मधून गाणे म्हणत, चिव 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 चिव. दमली की थोडा वेळ थांबायची. मोर भाऊनं तिला पाहिलं. वाटेत तिला अडवलं आणि विचारलं, चिऊताई चिऊताई, कुठे जातेस? गजरा आणि पेरू घेऊन काय करतेस? चिऊताई म्हणाली, राणीकडे जाईन, गजरा देईन, पेरू देईन आणि राणीचा थाटमाट पाहून येईन. अरे मोर भाऊ, माझं एक काम करतोस का? पिसांची साडी देतोस का? मोर भाऊला आनंद झाला. पिसांची साडी त्यानं चिमणीला दिली. उडत उडत चिमणी आली राणीच्या राजवाड्यात. राणीनं चिऊताई पाहिलं.
तिला ती आवडली. राणीनं विचारलं, चिऊताई, मला सांग, काय आहे तुझं काम? चिऊताई म्हणाली, तुझ्यासाठी आणली पिसांची साडी, फुलांचा गजरा आणि गुलाबी पेरू. असे म्हणून राणीला चिऊताईनं सगळ्या आणलेल्या वस्तू दिल्या. राणीनं चिऊताईला खाऊ दिला, आपला महाल दाखवला आणि म्हणाली, चिऊताई, महाल माझा आवडला का तुला? तू इथं राहतेस का? चिऊताई म्हणाली, मी इथं राहिले तर माझ्या पिलांना कोण सांभाळणार? मला आता माझ्या घरी जायलाच हवं. असं म्हणून चिमणी घरट्याकडे परत गेली आणि आपल्या पिलांना बिलगली.